Hello guys, welcome back to my channel. आज आपण बनवणार आहे व्हेजिटेबल पुलाव. आता चला मी पुलावला सुरुवात करणार आहे. स्टेप बाय स्टेपने आपण पुलावची रेसिपी बघणार आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीची, घरात आपल्या काही कंटेंट नसतानाही आपण हे पुलाव करणार आहे. मी यात काही जास्त काही ॲड करणार नाही. बघा आता नुसता सुगंधानेच खाऊ वाटणारा असा आपला पुलाव तयार होणार आहे. एकदम इझी रेसिपी आहे आणि रेस्टॉरंट स्टाईल हा पुलाव होणार आहे. तुम्ही फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता रेसिपीला मी सुरुवात केलेली आहे. आता काय काय कंटेंट मी ॲड केलेलं आहे सर्व काही तुम्हाला सांगायला सुरुवात करणार आहे. आता हे मी बासमती तांदूळ घेतलेले आहे. बघा स्वच्छ करून ठेवलेले आहे आणि त्यामध्ये काय काय ॲड केलेलं आहे, एक विलायची, तमालपत्र, शहाजिरे, लवंग, मिरे, थोडीशी दालचिनी आणि थोडंसं काळं मीठ टाकलेलं आहे आणि थोडी एक धार टाकलेली आहे तेलाची, कारण भात आपला चिकट होऊ नये म्हणून मी तेल त्यात वापरलेलं आहे आणि थोडंसं मिठाचा वापर केला आहे, ते तुम्ही अगोदरच बघितलेलं आहे. आता या पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे आणि यात खास सिक्रेट म्हणजे आपल्याला तांदूळ हा वॉश करायचा नाही, जसा घेतला आहे ना तसाच टाकायचा. याने काय होतं माहिती आहे का, इतका सुगंध येतो आपल्या त्या पुलावला की बस. तुम्ही असा नक्की ट्राय करा पुलाव आणि कसा होता हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता बघा, आता याला हा राईस आपल्याला 90% शिजवून घ्यायचा आहे आणि 10% तसाच ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. आता मी 2 कांदे घेतलेले आहे, 2 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक, शिमला मिरची, बघा तुम्हाला मी सर्व काही दाखवतच आहे, आणि कढीपत्ता आणि एकच मिरचीचा वापर करणार आहे मी. माझ्याकडे कोथिंबीरसुद्धा नाही आहे, तरी पण इतका टेस्टी हा पुलाव मी बनवणार आहे. बघा तुमच्याकडे असेल तर तुम्ही अवश्य त्यावर न टाका, कारण कोथिंबीरीने आणखीनच छान टेस्ट येते. आपल्या घरात जे साहित्य नसताना आपल्याला जर काही करू वाटत असेल तर ही एकदम इझी अँड क्विक रेसिपी आहे. इतकी झटपट होते की बस, नुसता सुगंधानेच खावा वाटणारा हा साधा सिंपल आणि झटपट आपला पुलाव आहे. चला तर आता आपला राईस थोडासा नाही, थोडा नाही, झालेलाच आहे. आता आपण तो काढून घेऊ. आणि बघा आपल्या घरच्या सामानातच मी सर्व काही तुम्हाला रेसिपी दाखवत असते, तुम्हाला माहीतच आहे. आता मी हा चाळणीवरती उतरून घेतलेला आहे. तोपर्यंत तिकडे कांदा, शिमला मिरची सर्व काही कट करून घेतलेलं आहे. कसं कट करायचं आहे तेही मी तुम्हाला एकदा दाखवतच आहे. बघा कसं कट केलेलं आहे, किती छान असं. आता कढईत आपल्याला काय करायचं, आणि पुलाव करताना मी कढईत करायचं, कुकरमध्ये करायचं नाही आणि शिजवायचा पण नाही. काय होतं त्याने जास्त शिजला जातो किंवा अगोदर जर शिजवून नाही घेतला आपण डायरेक्ट केलं तर पुलावसारखी टेस्ट येत नाही. आपल्याला जर रेस्टॉरंट स्टाईल पुलाव करायचा असला तर आधी तो वाफेतच उकळत्या पाण्यात भात तो शिजवून घ्यायचा. त्यानंतर हा काय आपल्याला कंटेंट टाकायचा आहे त्याची फोडणी त्यावरनं द्यायची. आता बघा मी 2 वागळ्या तेल घातलेलं आहे आणि ते चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. कडकडायला लागल्यानंतरच आपल्याला जे काही त्यामध्ये कंटेंट ॲड करायचं आहे ते आपण टाकणार आहोत. आता मी परत त्यामध्ये काय करणार आहे, साजूक तुपाचा वापर करणार आहे. हेच आहे आपल्या रेसिपीचं सिक्रेट. हे सिक्रेट तुम्ही जर वापरलं तर तुमचा पुलाव एकदम रेस्टॉरंट स्टाईलच होणार. बघा आता मी त्यामध्ये काय केलेलं आहे, गावरान तुपाचा वापर केलेला आहे आणि आता ते चांगलं कडकडायला लागलेलं आहे. त्यानंतर अगोदर आपल्याला लसूण घालायचं आहे आणि हे काही जास्त आपल्याला गोल्डन ब्राऊन व्हायचं नाही, होऊन द्यायचं नाही. जसं आहे तसंच आपल्याला हलक्या हाताने फिरवलं की लगेच सर्व काही शिमला मिरची लगेच त्यावरनं घालून घेणार आहे. त्यानंतर लगेच कांदा घालणार आहे. अगोदर मी कांदा घातलेला नाही, तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा. अगोदर मी कांद्याचा वापर केला नाही आणि कोणत्याही मसाल्याचा वापरही करणार नाही. आणखीन एक सिक्रेट आपण ह्या राईसमध्ये वापरणार आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. बघा आता आपला पुलाव कसा झालेला आहे तुम्हाला कळणच, अजून झालेला नाही. थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं मिठाचा वापर करायचा आहे, कारण अगोदरच आपल्याला भात शिजायलाही मीठ घातलं होतं आणि मी त्यात काय केलं होतं, सुंदर मिठाचा वापर केला होता. आता यात काय सिक्रेट तुम्हाला सांगितलं, याच्यात मी फ्राईड राईस मसाला टाकलेला आहे. या राईसला तुम्ही रेस्टॉरंट स्टाईल पुलाव द्या किंवा साधा सिंपल द्या किंवा फ्राईड राईस पुलाव द्या, सगळी नावं ह्या पुलावला लागू होणार आहे. असा आपला हा पुलाव आहे. तुम्ही चला आता ही काय एक 2 मिनटासाठी परतून झालं की लगेच आपल्या त्यावरनं राईस ॲड करायचा आहे. तुम्हाला हवा वाटत असला तर तुम्ही गरम मसालाही टाकू शकता, पण मी त्याचाही वापर काही केलेला नाही. वाटलं तर तुम्हाला टाकू शकता, नाही तर नाही. हा राईस इतका जबरदस्त आणि इतका सुपर लागतो की बस. आणि एकदम साधा, आपल्या घरात जेवढ्या काही गोष्टी आहेत तेवढ्या याच्यातच अवेलेबल, त्यातच हा राईस होऊ शकतो. आणि यात मी बटाटा वापरला नाही आणि टोमॅटोही वापरलेला नाही आणि त्यामुळे काय होतं, हिची टेस्ट इतकी सुंदर लागते ना. आणि ती शिमला मिरची जर वा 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 अप्रतिम, तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असं ना तर मी असं सांगत आहे. <laughs> तर तुम्ही नक्की ट्राय करा. चला तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा. कशी होती हे मला नक्की कळवा. आता आपली 2 मिनटासाठी आपण त्याची वाफ काढून घेणार आहे. बघा मी झाकण ठेवलेलं आहे आणि ते झाकण ठेवलेलं आहे. आपण बघा एक ते 2 मिनटासाठी वाफ जर काढली तर सगळे कंटांचा स्मेल आपल्या त्या पुलावला लागणार आहे आणि नुसत्या वासानेच खाऊ वाटणार हा असा आपला पुलाव तयार आहे. बघा आता तुम्हाला दिसणारच आहे कसा पुलाव आपला तयार झालेला आहे. तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल आणि रेसिपी बघूनच तुम्हाला भूक लागलेली असेल असं मला वाटतंय. चला आता तुम्हाला पुलाव बघण्याची घाई झाली की नाही मला नाही माहिती, पण मला तर झाली. आता माझा पुलाव कधी रेडी होईल असं मला झालेलं आहे. चला तुम्हाला परत एकदा दाखवते, परत मी झाकण ठेवलं आहे. वाव, सुपर यम्मी आहे की नाही भारी. वाव, एकच नंबर. बघता क्षणी खावासा वाटणारा आपला पुलाव तयार झालेला आहे. चला आता मी सर्विंग डिशमध्ये काढून घेणार आहे आणि आता लगेच पुलाव खायला सुरुवात करणार आहे. Thank.